सर्व शेतकरी बांधवांना माझे नमस्कार. मी कर्नूल सीड्स कंपनी प्रतिनिधी विजय बडगुजर. तर शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहोत पळसखेडा येथील प्रगतशील शेतकरी प्रकाशदादा शेवगण यांच्या शेतामध्ये. आपलं कर्नूल सीड्स कंपनीचे क्रांतिकारी वाण, जे म्हणजे 9196, शेतकरी बांधवांना सर्वात जास्त उत्पन्न देते, त्याच्या आज आपण प्लॉट पाहणी करता आलेलो आहोत. तर चला शेतकरी बांधवांनो, आपण आपल्या शेतकरी दादांचा परिचय करून घेऊया. दादा, तुमचे नाव?
प्रकाश रामसिंग शेवगण.
तुमचं गाव?
पळासखेडा.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
97632512.
बर, तर प्रकाश दादांनी आपल्या कर्नूल सीड्स कंपनीचे मक्कावान 9196 याची लागवड केलेली आहे, एक पॅकेट. तर तुम्ही बघू शकता शेतकरी बांधवांनो, आपला 9196चा plot.
Thank you very much for everything.
तर प्रकाश दादा, तुम्हाला आपल्या कर्नूल सीड्स कंपनीचा मक्का वाण कसे वाटले?
एकदम बेस्ट व्हरायटी आणि लवकर येणारी व्हरायटी त्याच्यात मेन गोष्ट म्हणजे अशी.
हम्म, हम्म.
इतर व्हरायटीपेक्षा अर्ली आहे.
तुम्हाला याच्यात काय चांगलं चांगलं वाटलं दादा, ते आपल्या शेतकरी बांधवांना सांगा.
याच्यात आहे ना, सगळ्यात पहिले म्हणजे ना, याच्यात आळीचा अटॅक फार कमी झाला.
म्हणजे रोगप्रतिकारक क्षमता चांगली आहे.
चांगली आहे तिची आणि कणूशी चांगलं आहे आणि त्याच्यात दाणे कॅप्सूल टाईप आहे आणि
कॅप्सूल सिगमेंट दाणा आहे.
ती एकदम बारीक साईजची आहे.
गिट्टी एकदम बारीक साईजची तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम बारीक साईजची गिट्टी आहे. त्याच्यानंतर कॅप्सूल सिगमेंट दाणा. दादा, दाणा दाखवा.
हे बघा, हे कॅप्सूल सिगमेंट दाणे आहे.
बघू शकता शेतकरी बांधवांनो, एकदम कॅप्सूल सिगमेंट दाणा आहे.
आणि ह्या व्हरायटीचं एक वैशिष्ट्य आहे, याची स्टंपची साईज एकदम जाड आहे आणि सदरील व्हरायटीला आहे ना, जे कणस येतात ना, ते सेंटरला येतात, जास्त वर येत नाही आणि त्याच्यामुळे ते पडण्याची भीती कमी आहे आणि हाईट सुद्धा कमी आहे या व्हरायटी.
तुम्ही बघू शकता शेतकरी बांधवांनो, एकदम मजबूत प्रकारचे स्टंप, जसे दादांनी आपल्याला सांगितले, आणि कमी हाईटचा प्लॉट आहे. तुम्ही बघू शकता, एकदम कमी हाईटचा प्लॉट म्हणजे अवकाळी पाणी पडो, वारावादन असो, प्लॉटची खाली पडण्याची संभावना कमी असते. हे कमी हाईटचे आपल्याला फायदे आहे. तर प्रकाश दादा, तुम्ही इतर शेतकरी बांधवांना काय सांगू इच्छिता?
शेतकरी बांधवांना मी सांगू इच्छितो की शेतकरी बांधवांनी सदरील व्हरायटी 9196ची यावर्षी रब्बीमध्ये लावून करून बघावी. एकदम उत्पन्न चांगलं आहे. मी बी यांच्या ट्रायल म्हणून एक थैली लावली होती, पण मला अतिशय सुंदर वाटली ती.
तुम्ही बघू शकता शेतकरी बांधवांनो, अतिशय सुंदर असं वाण आणि एकदम टेबल टॉप प्लॉट बसलेला आहे. तर दादांनी जसा अनुभव म्हणून एक थैलीची लागवड केली आणि त्यांना खूप चांगले रिझल्ट भेटले, तसे तुम्ही येणाऱ्या रब्बी सीझनमध्ये तुमच्या शेतात 9196 आपला कर्नूल सीड्स कंपनीचे क्रांतिकारी मक्का वाण याची लागवड करा आणि तुमचे उत्पन्न वाढवा. तसेच ज्वारी 186 हिचीही लागवड करा. धन्यवाद दादा.